हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण श्रावणी सोमवार शिवामूठ जवस तर शंकराची रुद्राभिषेक उच्चकोटीची सेवा करणार आहोत. तर त्यासाठी आपण काय साहित्य घेतोय पहा. तर इथे पाट घेतलेला आहे, त्याचबरोबर एक सफेद कापड घ्यायचं आहे आणि ते पाटावरती छान असं टाकून द्यायचं आहे. त्याचबरोबर आपण इथे ताट आणि गळती घ्यायची आहे. तर पाहू शकता आपण ताट आणि गळती अब्जकोटीची सेवा आहे आणि ताट आणि गळती घेतलेली आहे आणि तामण प त्याच्यावरती एक छोटंसं गळती आहे. तर त्याचबरोबर इथे शंकराची पिंड घेतलेली आहे आणि आता आपण शंकराला पंचामृताने स्नान घालायचं आहे. त्याच्यामध्ये दही, दूध, तूप, मध, साखर असं आहे. तर त्यांनी आपण पंचामृताने स्नान घालून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण पाण्याचं पण स्नान घालणार आहोत. तर इथे ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय आपण असं स्नान घालताना बोलत राहायचं आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. तुम्ही महामृत्युंजय मंत्रसुद्धा एक माळ जप करू शकता, एकशे आठ वेळा जप करू शकता. तर असं म्हणत आपण हे स्नान घालून घ्यायचं आहे. त्यानंतर जी शंकराची पिंड आहे ती स्वच्छ आपण धुवून इथे तामणामध्ये ठेवणार आहोत. तर त्याचबरोबर इथे गळती आपण आता चालू करणार आहोत. तर पाहू शकता आपण आता गळतीमध्ये पाणी घालणार आहोत. इथे आपण तुपाचा दिवा लावून घेतलेला आहे आणि फुलं, पांढरी फुलं, पिवळी फुलं अशी घेतलेली आहेत. आणि त्याचबरोबर इथे भस्म घेतलेला आहे, हळदी कुंकू घेतलेला आहे. आज आहे शिवामूठ जवस, तर जवससुद्धा घेतलेला आहे एक मूठभर आणि नैवेद्यासाठी साखर घेतलेली आहे. आणि आता आपण गळती चालू करणार आहोत. तर एक ग्लास पाणी भरून घेतलेलं आहे. तर आपण आता एक पाणी गळतीमध्ये ओतून दिले. आणि आता आपण यूट्यूबवरती अब्ज शिवाची अब्जकोटीची सेवा सेवा म्हणून दिंडोरी प्रणित तुम्ही सर्च करू शकता आणि ते लावून आपण सरळ गळती चालू करायची आहे. तर मी ते गळती चालू केली आणि यूट्यूबवरती आपण शिवाची अब्जकोटीची सेवा मी लावून दिली. तर ते पूर्ण, कारण आपल्याला संस्कृतमध्ये पूर्ण बोलता येत नाही, त्यामुळे ते आपण अडगळत बोलतो. त्यापेक्षा आपण असं बोलत राहा, चालू करायचं आणि ऐकत राहायचं आणि ते आपली पूजा आपण करून घेतलेली आहे. गळ तर इथे रुद्राभिषेक झालेला आहे आणि पाणी आपण ग्लासमध्ये ओतून घेतलेलं आहे. तर पाहू शकता सर्व पाणी हे तीर्थ आहे. हे असंच कुठेही टाकून द्यायचं नाही, हे तीर्थ आपण घ्यायचं असतं, त्यामुळे ते एका ग्लासमध्ये बाजूला ठेवून दिले. त्यानंतर आपण स्वच्छ पिंड पुसून त्यानंतर त्याची पूजा करून घ्यायची आहे. तर प्रथम भस्म लावायचे, हळदी कुंकू व्हायचे आणि त्यानंतर फूल बेल व्हायचे. आता बेल तर माझ्याकडे ऑलरेडी तयार नव्हता, तर मी फुलांनी पूजा केली. त्यानंतर शिवनामाष्ट तर नामावली एकशे आठ वेळा बोलायचे आहे, साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि इथे आपण शिवामूठ जवस, तर पहिल्यांदा अंगठ्याने, त्यानंतर म मधून घालायचं आहे आणि त्यानंतर करंगळीने सोडायचं आहे. तर अशा प्रकारे आपण शिवाला शिवामूठ जवस असं वाहिलेलं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही सेवा करू शकता घरच्या घरी. तर त्यानंतर आरती वगैरे केलेली आहे आणि श शंकराची आरती झाल्यानंतर नैवेद्य ठेवलेला आहे, अगरबत्तीचं धूप दाखवलेलं आहे. तर तुम्हाला ही कशी वाटली पूजा नक्कीच कमेंट्समध्ये सांगा आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. Thank you.